नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मांजरवाडी येथे जुन्या भांडणाच्या वादातून झालेल्या खुनात पाहिजे असलेला मुख्य आरोपी सुनील मारुती पवार याला पारगाव कारखाना पोलीस स्टेशनने बेल्हा जेजुरी हायवे रोडलगत मौजे लोणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे गावच्या हद्दीतून ताब्यात घेतला आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 3 फेब्रुवारी रोजी विकास बाळू साळुंके यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. जुन्या भांडणाचा राग मनात धरून आरोपी सुनील पवार याने अन्य दोन साथीदारांच्या मदतीने फिर्यादी यांचे दाजी कैलास गुलाब पवार, वय वर्ष 38, राहणार निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या छातीत, पाठीत, खांद्यावर चाकूने वार करून त्यांना ठार केले होते व गुन्हा घडल्यापासून तो फरार होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना पारगाव कारखाना पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मौजे लोणी गावच्या हद्दीत बेल्हा जेजुरी हायवे रोडलगत रवाना होऊन त्या ठिकाणी सापळा रचून शिताफीने त्याने आरोपीला ताब्यात घेतले व पुढील कारवाईकरता आरोपीस नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे, पोलीस हवालदार दत्तात्रय जडर, police constable Sanjay Salve, police constable Mangesh Abhang, home guard Deepak Pardhi व होमगार्ड केंगले यांनी केली आहे. Day today news, Pargaon.